सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूपच घडामोडी घडत आहेत. एकीकडे manoj jarange आपल्या सगळ्या सोयऱ्यांच्या मागणीबाबत ठाम आहेत, तर दुसरीकडे ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके हे देखील आपल्या उपोषणावर ठाम आहेत. दोन्हीकडून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. लक्ष्मण हाके यांनी manoj jarange यांना समोरासमोर येऊन चर्चा करण्याचं आव्हान दिलेलं आहे, तर दुसरीकडे manoj jarange यांनी आपल्या समर्थकांना सांगितलेलं आहे की सोशल मीडियावर ओबीसी समाजाबद्दल बोलत असताना थोडं भान ठेवा, ओबीसी समाजाच्या भावना दुखावल्या जातील असं काहीही लिहू नका, असं आवाहन manoj jarange यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. मात्र याचा उलट परिणाम दिसतोय. सोशल मीडियावर ओबीसी समाजाचे तरुण म्हणा किंवा maratha समाजाचे तरुण म्हणा एकमेकांवर पातळी सोडून टीका करायला लागलेले आहेत आणि या दोन्ही समाजामधला सलोखा वाढण्याऐवजी तो आता कमी होत चालल्याचं निदर्शनास यायला लागलेलं आहे. ही खरंच खूप चिंतेची गोष्ट आहे. मात्र या सगळ्या घडामोडींवर, या सगळ्या पार्श्वभूमींवर महाराष्ट्रामध्ये स्वतःला आधारवड म्हणून घेणारे, जाणता राजा म्हणून घेणारे, राजकीय चाणक्य म्हणून घेणारे शरद पवार मात्र काहीही बोलायला तयार नाही. शरद पवार यांनी केंद्र सरकारला सल्ला दिलेला आहे की केंद्र सरकारने महाराष्ट्रामध्ये सध्या जे काही सुरू आहे त्याकडे बघ्याची भूमिका घेऊ नये. मात्र शरद पवार हे तरी कुठली भूमिका घेत आहेत यावरच आजचा हा व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे. त्यामुळे आजचा हा खास व्हिडिओ अजिबात चुकवू नका. आजचा हा खास व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती, जर तुम्ही आमचे नवीन दर्शक असाल तर कृपया MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तेव्हा वेळ न घालवता आता सुरुवात करूया आपल्या आजच्या खास व्हिडिओला. महाराष्ट्रामध्ये पेटलेला maratha विरुद्ध ओबीसी हा वाद काही शमायचं नावच घेत नाहीये. जरांगे पाटील आपल्या मागण्यांवर ठाम आहेत तर लक्ष्मण हाके आपल्या मागण्यांवर ठाम आहेत. राज्य सरकारचं शिष्टमंडळ या दोन्ही नेत्यांना भेटत आहे. वारंवार प्रयत्न सुरू आहे की या दोघांमधला वाद कमी व्हावा आणि या आंदोलनांचा उद्रेक होऊन महाराष्ट्राला आणखी नुकसान सोसावं लागेल अशी परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी सरकार सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. मात्र यामध्ये काही नेते आपली राजकीय पोळी भाजून घेण्याचा चांगलाच प्रयत्न करत आहेत आणि त्यामध्ये अग्रेसर नाव आहे ते म्हणजे शरद पवार यांचं. शरद पवार यांनी नुकताच राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला सल्ला दिलेला आहे की महाराष्ट्रामध्ये सध्या जी राजकीय परिस्थिती निर्माण झालेली आहे, जी आंदोलनाची स्थिती निर्माण झालेली आहे त्याकडे बघ्याची भूमिका घेऊ नका, लवकरात लवकर निर्णय घ्या आणि हा प्रश्न निकाली लावा, यावर तोडगा काढा. मात्र शरद पवार यांनी फक्त सल्ला दिलेला आहे की यावर तोडगा काढा, हा प्रश्न निकाली लावा. मात्र कसा निकाली लावायचा हे मात्र शरद पवार यांनी अजिबातच सांगितलेलं नाहीये. शिवाय या व्यतिरिक्त शरद पवार यांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान manoj jarange यांना आमचा पाठिंबा आहे असं जाहीरपणे सांगितलेलं होतं. मात्र आता यावेळी जर महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार आलं तर आपण काय करणार आहोत हे मात्र शरद पवार यांनी अजिबातच सांगितलेलं नाहीये. शरद पवार यांनी 2 दिवसांपूर्वी असा दावा केलेला आहे की यंदा काहीही झालं, काहीही करावं लागलं तरीही महाराष्ट्र हातात घ्यायचाच, महाराष्ट्रामध्ये आपली सत्ता स्थापन करायची म्हणजे करायचीच, पण ती कशी करायची हे मात्र शरद पवार यांनी अजिबातच सांगितलेलं नाहीये. पुढे येऊन शरद पवार यांनी manoj jarange यांना अजिबातच सांगितलेलं नाहीये की जर आम्ही सत्तेवर आलो तर आम्ही तुमच्या सगळ्या मागण्या मान्य करणार आहोत. शरद पवार यांनी लक्ष्मण हाकेंना सुद्धा असंही काही सांगितलेलं नाहीये की आम्ही जर सत्तेवर आलो तर आम्ही तुमच्याही सगळ्या मागण्या मान्य करणार आहोत. किंबहुना शरद पवार यांनी असं काहीही सांगितलेलं नाही की जर महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत आलं तर maratha आरक्षणाचा जो मुद्दा आहे, ओबीसी आरक्षणाचा जो मुद्दा आहे, धनगर आरक्षणाचा जो मुद्दा आहे, यावर महाभकास आघाडीचं सरकार काय निर्णय घेणार आहे किंवा या प्रश्नाचा निकाल लावण्यासाठी, यावर तोडगा काढण्यासाठी महाविकास आघाडी, uddhav thackeray, sharad pawar, नाना पटोले काय प्रयत्न करणार आहेत हे या तिघांपैकी कोणीही जाहीर केलेलं नाहीये. यांचं फक्त सध्या काय सुरू आहे तर जास्तीत जास्त प्रमाणामध्ये maratha समाजातील मतदारांचं डोकं भडकवायचं, ओबीसी समाजातील मतदारांचं डोकं भडकवायचं, ओबीसींना सांगायचं की तुम्ही मराठ्यांना विरोध करा, मराठ्यांना सांगायचं की तुम्ही ओबीसींना विरोध करा आणि त्यानंतर असं चित्र निर्माण करायचं की बघा हे सरकार किती नालायक आहे, यांना मराठ्यांचं पण काही देणं घेणं नाहीये आणि ह्यांना ओबीसींचं पण काही देणं घेणं नाहीये, मात्र आपल्याला या दोघांचं देणं घेणं आहे असं हे लोक अजिबातच बोलणार नाहीत. जर यांना खरंच पुळका असता मराठ्यांचा किंवा ओबीसींचा तर हे पुढे येऊन बोलले असते की आमचं सरकार आणा, आम्ही तुमचे प्रश्न निकाली लावू. ठामपणे या लोकांनी विश्वास दर्शवला असता की आम्ही जर सत्तेमध्ये आलो तर सगळ्या सोयऱ्यांच्या आरक्षणाबाबत आम्ही काय निर्णय घेणार आहोत, कसा घेणार आहोत, तो कोर्टामध्ये कसा टिकवणार आहोत, हे या लोकांनी स्पष्ट सांगितलं असतं. मात्र शरद पवार काय, उद्धव ठाकरे काय, नाना पटोले काय, sanjay raut काय, आदित्य ठाकरे काय, यांपैकी कोणताही नेता पुढे येऊन आरक्षण या मुद्द्यावर काहीही बोलत नाहीये. यातूनच या लोकांची आरक्षणाच्या बाबतीतली भूमिका स्पष्ट होते. या लोकांना फक्त आणि फक्त आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची आहे. त्यासाठीच DEVENDRA FADANVIS, EKNATH SHINDE आणि अजित पवार यांच्या महायुतीच्या सरकारला बदनाम करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न या सगळ्यांकडून सुरू आहेत. थोडक्यात काय तर आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे, sanjay raut, sharad pawar, नाना पटोले या सगळ्यांची भूमिका कशी आहे की तुम लढो हम कपडे संभालते हैं. प्रत्येक वेळी महाविकास आघाडीने महायुतीला दोष देण्यापेक्षा आपण जर सत्तेमध्ये आलो तर आपण मराठ्यांचं आरक्षण कसं टिकवणार आहोत हे सांगायला पाहिजे ना. आपण जर सत्तेमध्ये आलो तर ओबीसींना धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण कसं देण्यात येईल हे महाविकास आघाडी का सांगत नाही? आणि हा प्रश्न महाविकास आघाडीला सुद्धा आपले चहा बिस्किट पत्रकार किंवा मनोज जरांगेंसारखे आंदोलक का विचारत नाहीत? एकीकडे manoj jarange तारखांवर तारखा देत सरकारला धमकावतात की जर तुम्ही आमचं म्हणणं ऐकलं नाही तर आम्ही तुमचे उमेदवार पाडू. त्याचप्रमाणे manoj jarange उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना का म्हणत नाहीत की बघा आम्ही यांचे उमेदवार पाडणार आहोत, मात्र तुम्ही जर आम्हाला पाठिंबा देणार नसाल किंवा तुम्ही जर आम्हाला आश्वासन देणार नसाल की महाविकास आघाडी सत्तेत आल्यानंतर आम्ही तुम्हाला आरक्षण मिळवून देऊ तर आम्ही तुमचे सुद्धा उमेदवार पाडूत. आणि manoj jarange यांनी आपल्या दिलेल्या शब्दावर कायम राहून, आपल्या दिलेल्या शब्दाशी प्रामाणिक राहून विधानसभेच्या 288 जागांवर आपले उमेदवार उभे करून त्यांना निवडून आणून महायुती आणि महाविकास आघाडीच्या सगळ्याच उमेदवारांना पाडायला पाहिजे. मात्र manoj jarange हे केवळ आणि केवळ सरकारमध्ये असलेल्या नेत्यांनाच पाडण्याची भाषा करत आहेत, यांच्याच विरोधामध्ये उभं राहण्याची भाषा करत आहेत. म्हणजेच यांचा हा सगळा खेळ पडद्यामागे शरद पवारच चालवत आहेत हे वारंवार सिद्ध होत आलेलं आहे. तरीही आपल्याकडचे काही मतदार हे अजूनही शरद पवार यांच्या नावाचा गवगवा करतच आहेत. शरद पवार यांना मतदान करणाऱ्या मतदारांना विकास अजिबातच नकोय. त्यांना काय हवं आहे तर शरद पवार यांनी टाकलेली हडकं आणि ती हडकं चघळण्यातच यांना धन्यता वाटते. शरद पवार काय किंवा उद्धव ठाकरे काय, उघडपणे कधीही येऊन हे सांगणार नाहीत की आम्ही maratha आरक्षणाचा मुद्दा मार्गी लावू किंवा ओबीसी आरक्षणाचा मुद्दा मार्गी लावू, धनगर आरक्षणाचा मुद्दा मार्गी लावू. हे लोक समोर येऊन कधीच सांगणार नाहीत, कारण यांना सुद्धा माहीत आहे की हे होणं शक्य नाहीये. शरद पवार यांना जर हे माहीत आहे की 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडून कोणालाही आरक्षण देता येणार नाही, manoj jarange यांची सगळे सोयऱ्यांची आरक्षणाची जी मागणी आहे ती कोर्टामध्ये टिकूच शकणार नाही हे शरद पवार यांना चांगलंच माहीत आहे. तरी देखील त्यावर चकार शब्द न काढता शरद पवार उलट manoj jarange यांना आमचं समर्थन आहे, manoj jarange यांना आमचा पाठिंबा आहे असं म्हणत मराठ्यांचं मतदान आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि मराठे या शरद पवार यांच्या फसव्या आश्वासनाला आणि फसव्या बोलण्याला भुलत आहेत आणि बळी पडत आहेत. हे महाराष्ट्राचं खरंच दुर्दैव आहे. 50% वर आरक्षण मर्यादा गेली तर सुप्रीम कोर्टामध्ये ती अजिबातच टिकू शकत नाही. मग तिथे उद्धव ठाकरे आले काय, शरद पवार आले काय किंवा manoj jarange स्वतः मुख्यमंत्री झाले काय, 50% वर आरक्षण जाणं म्हणजे ते कोर्टामध्ये टिकणार नाही. गेल्या वेळी सरकारने म्हणजेच राज्य सरकारने, DEVENDRA FADANVIS सरकारने जे 16% आरक्षण मराठ्यांना लागू केलेलं होतं ते सुप्रीम कोर्टामध्ये टिकू शकलेलं नाही. मात्र त्यानंतर आता मराठ्यांना जे वेगळं 10% आरक्षण देण्यात आलेलं आहे ते टिकणार आहे याची ग्वाही DEVENDRA FADANVIS आणि EKNATH SHINDE यांनी जाहीरपणे दिलेली आहे. त्यावर हे आरक्षण टिकणार नाही असं ठामपणे बोलत असताना का टिकणार नाही याची कारणं मात्र शरद पवार किंवा उद्धव ठाकरे किंवा दस्तूर खुद्द manoj jarange देत नाहीत. मात्र हे अजिबातच टिकणार नाही एवढंच बोलून आपलं म्हणणं रेटायला हे लोक सुरुवात करतात आणि चहा बिस्किटवाले यांच्याच बातम्या जास्तीत जास्त दाखवून महायुतीचं सरकार कसं कमजोर आहे हेच बिंबवण्याचा प्रयत्न करतात. मतदारांनो, थोडंसं सुज्ञ व्हा, थोडे राजकीय साक्षर व्हा. आंदोलनांच्या मागून काय राजकीय डाव साधण्यात येत आहे हे थोडंसं लक्षात घ्या, कारण हा प्रश्न फक्त तुमच्यापुरता मर्यादित नाही आहे, हा तुमच्या येणाऱ्या अनेक पिढ्यांचा प्रश्न आहे. यातून तुमच्या पुढच्या पिढीचं भविष्य ठरणार आहे मित्रांनो. त्यामुळे कळकळीची विनंती आहे की या गोष्टींकडे अजिबातच दुर्लक्ष करू नका. महाराष्ट्रामध्ये जर कोणी खोटा नरेटिव्ह पसरवत असेल तर त्या खोट्या नरेटिव्हला चोख उत्तर देणं ही देखील आपलीच जबाबदारी आहे. आणि म्हणूनच आमची तुम्हाला विनंती आहे, MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे सगळे व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच BHARAT प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. या दोन्ही यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून खोटा प्रचार आणि खोटा नरेटिव्ह उघडा पाडण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत, ज्याला तुमची साथ लाभणं, तुमचा आशीर्वाद, पाठिंबा आणि सहकार्य लाभणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा विनंती, MAHA PRAPANCH आणि BHARAT प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच वाट बघत असतो. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.